राज्यातल्या आणि राज्याला जनतेला प्रगतीपथावर नेण्याचा निर्धारातनं आम्ही हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. हा निर्धार अर्थसंकल्प आहे. या निर्धाराने आम्ही या अर्थसंकल्पाची अंमलबजावणी करणार आहोत. तुमच्यावर या अर्थसंकल्पाची जबाबदारी कुठल्याही परिस्थितीत त्यांच्यावर येणार नाही. या अर्थसंकल्पाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हीच लोक या बाबतीमध्ये काम करू. आमचंच सरकार पुन्हा येईल. सर्व प्रयत्नांची आम्ही पराकाष्ठा करू. या सरकारचा निर्धाराचा अर्थसंकल्प आहे. त्याकरता मी आता जाता जाता एवढंच सांगतो, आहे माझा निर्धार, देईल माझ्या मातीला आधार. आहे माझा निर्धार, देईल बळीराजाला मदतीचा हात. आहे माझा निर्धार, माय माऊलींना मिळवून देईल सन्मान. आहे माझा निर्धार, महाराष्ट्र करीन सुजलाम सुफलाम.